पूर्ण. सो तिच्यासाठी हे किती चॅलेंजिंग होतं, अशी एखादी मोठी जबाबदारी ह्याच्या आधी तिच्या अंगावर कधी आलेली की हे सगळं पहिल्यांदा तिच्या बाबतीत घडत होतं?
नाही, म्हणजे खरं तर असं कधीच असं काही घडलं नव्हतं. म्हणजे अर्थात आपल्या घरच्यांना कोणाला तब्येत बरी नसते आणि आपण हॉस्पिटलमध्ये एक्सक्यूज मी घेऊन जातो, असं सगळं होतं. पण हे जे घडलं हे असं सहजासहजी लोकांबरोबर घडत नसतं आणि घडू नये असं मला वाटतं. पण मला वाटतं त्यातून त्यावेळी तिने जो प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवला, that was phenomenal. म्हणजे ते बऱ्याचदा असं होतं की आपण आपले हातपाय गाळून बसतो आणि काय करायचं सुचत नाही. त्यावेळी तिला जे काय सुचलं की आधी ह्याला बाहेर काढू, फटाफट कोणाला मदतीला बोलवू आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, पुढे बघू, ते सुचणं आणि ते तसं ॲक्टिवेट करणं वॉज क्वाईट फेनॉमिनल. आणि मला असं वाटतं की एकंदरीतच आता 23 वर्ष ती माझ्याबरोबर राहते, त्यामुळे तशी तिची तयारी झाली होती अशा सिच्युएशन, कारण रोजच मला ती काही ना काहीतरी ज्ञान देत असते, त्यामुळे मला वाटतं तशी थोडी थोडी मीच तिची तयारी करून घेतली होती थोडी.
ओके, आता ह्याच्यानंतर आणखीन ज्ञान वाढ. ओके.
याला धरूनच पुढचा प्रश्न विचारते की जसं तिच्या प्रश्नामध्ये होतं की असा काहीतरी इन्सिडन्स घडल्यानंतर आपण स्वतःकडे वेगळ्या दृष्टीने पाहायला लागतो, त्याचबरोबर आपल्या बरोबरच्या व्यक्तींबरोबर आपलं जे इतके वर्ष असलेलं नातं असतं त्यातही थोडासा फरक पडतो. तर आता या घटनेनंतर तुम्हा दोघांमध्ये काय फरक पडलाय आणि आत्ताच व्हॅलेंटाईन डे होऊन गेलाय, अर्थात हा व्हॅलेंटाईन डे जास्त स्पेशल असणार आहे या घटनेनंतर, तर त्याबद्दल काय सांगाल?
आधी मी रोज तिला असाच नमस्कार करायचो, आता पाया पडतो. <laughs> पण मला असं वाटतं की म्हणजे तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी किंवा तुमच्या ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, you know how far. असं आम्ही फिल्म्समध्ये कधी कधी एक टॅगलाईन असते, how far can you go to save the one you love. So I think आमच्या बाबतीत ते घडलं. It was unfortunate, पण ते घडलं आणि त्यावेळी तिने तो प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवला. पण मला असं वाटतं की रिस्पेक्ट तर आधीपासून होताच एकमेकांबद्दल, प्रेमही एकमेकांबद्दल होतंच. तिने जे केलं त्याच्यासाठी तर मी अगेन आयुष्यभर आभारी राहणार आहे, जे काय माझं आता अजून आयुष्य असेल ते. सो I think perspective जीवनाकडे आणि फॅमिलीकडे बघायचा माझा खरं तर बदलला आहे, कारण माझ्या प्रायोरिटी लिस्टवर फॅमिली 2 आणि 3 नंबरवर तसं होतं, ते आता 1 नंबरवर गेले. कारण इट्स म्हणजे तुमच्या हातात फार काही नसतं, it's one split second that can change thing. So it's better जेवढ्या तुमच्या प्रेम करणाऱ्या माणसांबरोबर तुम्ही जेवढा वेळ घालवू शकता तेवढा तुम्ही खरंच घालवावं असं मला वाटतं.